I news अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
साल्हेर पायरपाडा येथे डोंगऱ्या देव उत्सव मोठ्या उत्साहात, आदिवासी संस्कृतीचे दर्शन. बागलाण तालुक्यातील साल्हेर पायरपाडा परिसरात आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या डोंगऱ्या देव उत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. निसर्गपूजेचा संदेश देणाऱ्या या उत्सवात बागलाणसह परिसरातील हजारो आदिवासी बांधव सहभागी झाले असून संपूर्ण परिसर पारंपरिक गीतांनी आणि नृत्यांनी दुमदुमून गेला आहे. कठोर उपवास आणि निसर्ग पूजा. डोंगऱ्या देव हा आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे पंधरा दिवस पाळला जाणारा अत्यंत कडक उपवास. या काळात आदिवासी बांधव केवळ भुईमुग शेंगा, गूळ आणि लाह्या असा सात्विक आहार घेतात. उत्सवाची सांगता होताना उडीद डाळ आणि मेथीची भाजी असा नैवेद्य दाखवून एकत्रितपणे हा उपवास सोडला जातो. उत्सवाचे स्वरूप आणि परंपरा. या सोहळ्यासाठी विशेष मांडव उभारला जातो, ज्याला उंबराच्या झाडाचे तोरण लावले जाते. उत्सवादरम्यान डोंगऱ्या देवाची आणि झेंडूच्या झाडाची विधिवत पूजा केली जाते. पारंपरिक वाद्यांच्या तालावर आदिवासी बांधव रात्रभर डोंगऱ्या देवाची गाणी गातात आणि नृत्य करतात. असा असेल समारोप. शुक्रवार ते रविवार उत्सवाचा मुख्य टप्पा आता सुरू झाला असून भाविकांचे नियोजन खालीलप्रमाणे असणार आहे. शुक्रवार, भाविक मोठ्या संख्येने गडावर चढतील आणि तिथेच रात्रभर मुक्काम करतील. शनिवार, गडावर महाप्रसाद म्हणजेच भंडारा आयोजित केला. निसर्गाच्या सान्निध्यात राहून निसर्गदेवतेची पूजा करणे आणि आपल्या प्राचीन संस्कृतीचे जतन करणे हा या उत्सवाचा मुख्य उद्देश आहे, असे स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले. संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.